रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. मंबाजी प्रथम चिंचवडला राहत होता. पुढे तो देहूला राहायला आला. तिथे एक मोठा मठ त्यांनी बांधला, तिथेच राहत होता. त्याचे शिष्यही काय होते तिथे. त्या ठिकाणी तो ब्राह्मण राहू लागला. गावात अनेकांना तो आपला मोठेपणा सांगायचा. तुकोबा देवळात कीर्तन करायला गेले, ऐकायला मंबाजी जायचा. पण खरी आवड म्हणून नव्हे, तुकोबांचे दोष काय काय आहेत हे लोकांना सांगायचं. त्यासाठी तो त्यांचे दोष बघायसाठी त्यांच्या कीर्तनामध्ये जायचा. तुकोबा हा मराठा, त्याला कीर्तन करायचा अधिकार नाही, पण लोकांना ते कसं पटवून द्यायचं हे तो सारखा विचार करत राहायचा. खूप लोक कीर्तन ऐकायला जमत, देऊळ भरून जायचं. मंबाजी येत होता. तुकोबांचा मोठेपणा त्याला बघवत नव्हता. एकदा त्याने वाटेत बोरी बाबळीचे काटे टाकले. का? लोकांना त्रास व्हावा म्हणून. तो दुष्ट होता. त्या दिवशीही देवळात खूप लोक आले होतेच. कुणाला ते काटे टोचलेच नव्हते. एकदा काय बिघडलं कुणास ठाऊक, मंबाजी चिडला. तुकोबांच्या घरी गेला, हव्या त्या शिव्या दिला. तुकोबा अगदी शांत, मंबाजी जास्त चिडला. त्याने तुकोबांना काठीनं चोप दिला. त्यांच्या पाठीवर काठीचे वळ उठले. रागारागानं घरी गेला, अंथरुणावर पडला. त्याची पाठ खूप ठणकू लागली. पाठीवर काठीचे वळ दिसत होते. तो सारखा तळमळत होता. मंबाजी आजारी आहे हे तुकोबांना कळलं. ते त्यांच्या घरी गेले, चौकशी केली, त्यांना सर्व कळालं. ते मंबाजीजवळ बसले, त्यांच्या पाठीवरून हात फिरवला, ठणका कमी झाला. मंबाजी उठून बसला. तुकोबा घरी परत आला. मंबाजी एकदा तुकोबांच्या घरी गेला होता. त्याला त्यांच्या अभंगाच्या वह्या दिसला. त्या त्याने हळूच उचलून घेतल्या. घरी येताना त्या नदीत फेकून दिल्या. घरी आला व कामाला लागला. तुकोबा बाहेर आले, वह्या दिसेनात. त्यांना फार वाईट वाटलं. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आता करायचं काय? आता माझ्या वहीचं काय करायचं? कुठं सापडेल माझी वही? तुकोबांना एक माणूस भेटला. तो म्हणाला, तुमच्या वह्या नदीत कशा गेल्या? चला बघायला. तुकोबा उठले, नदीवर गेले. पाहतात तो खरं, वह्या पाण्यात तरंगत होत्या. तुकोबांनी पंढरीनाथांना नमस्कार केला. हे पांडुरंगा, माझ्या वह्या तू वाचवले रे बाबा. तिथेच ठाण मांडून बसले होते. काही सुचत नव्हतं. एक दिवस गेला, दुसरा गेला, खाणं पिणं सारं विसरलेच होते. तिसरा दिवस उजाडला. वह्या तरंगत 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 काठावर आल्या. तुकोबांनी पाहिल्या. ते काठाशी गेले, वह्या उचलल्या, मस्तकी लावल्या. वह्या कोरड्या होत्या, एक पानसुद्धा भिजलेलं नव्हतं. ते म्हणाले, देवा, ही तुझीच कृपा. मंबाजीला हा सारा प्रकार कळाला, पण त्याची चूक त्याला कळली नव्हती. तो तुकोबांचा द्वेषच करत राहायचा.
काही माणसांना कितीही काही झालं, त्यांचे जे द्वेष असतात ते द्वेष कधीही ते माणसं संपवत नाहीत. त्यातलाच तो मंबाजी. त्याला कुणाचंच बरं बघवत नसे. लोकांना मनाचं मोठं मानावं असं त्याला वाटे. मीच मोठा, मला सगळ्यांनी जवळ घ्यावं, मीच माझ्या माझ्या डोक्यावर घ्यावं, या पद्धतीनं तो राहायचा. देवाला नेहमी खरं आवडतं. देव दयाळू आहे. देव सरळ मागणाऱ्यांना मदत करतो, खोट्यांना खड्ड्यातच घालतो. पण मंबाजीला मात्र ते पटत नव्हते. मंबाजीला वाटे सर्वांनी मलाच मोठेपणा द्यावा, मला भेटावं, माझे आशीर्वाद घ्यावेत. पण मोठेपणा हा मागून मिळत नसतो. मोठेपणा मी प्रत्येक वेळेला सगळ्यांना सांगत असते, मोठेपणा हा दुसऱ्यांनी आपल्याला द्यायचा असतो, तो असा मागून भेटत नसतो. तसा अधिकार असावा लागतो. मंबाजीला ते कसं उमगलं त्याचं त्यालाच माहीत. आणि एक दिवस मात्र मंबाजीला त्याची चूक कळून आली. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जसं प्रेम करता तसंच भरभरून.